मी बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. पुनश्च मोबाईल नंबर लक्षात ठेवा, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी सुटी असते. आपणास माझ्याविषयी भेटण्याची इच्छा असेल, मार्गदर्शन हवे असेल तर आपण अगोदर मोबाईल करून मगच संपर्क साधावा, कारण माझे दौरे अधिक असतात. आजचा विषय आपण लक्ष्मी प्राप्तीचा घेतलेला आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपल्याला लक्ष्मी कशी प्राप्त होईल, लक्ष्मी स्थिर कशी राहील याविषयी थोडीशी उपासना मार्गदर्शन मी करणार आहोत. हे मार्गदर्शनचा माझा अनुभव हा जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्षाचा आहे आणि काही वंशपरंपरागत घराण्याच्या बाबतीत शहात्तर वर्षाचा अनुभव देखील आहे. आज प्रथम कार्याला सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरुवात करूया. लक्ष्मी प्राप्तीचा योग. आपल्या घरातील प्रथम लक्ष्मी ही कोण आहे? आपल्या घरात लक्ष्मीनारायण म्हणजे लक्ष्मी आपण समजतो, परंतु लक्ष्मीचा मान हा स्त्रीला दिलेला आहे. लक्ष्मी ही आपल्या घरात आली, पत्नी आली, लक्ष्मी घरात आली, सुनबाई आली घरात आली, कन्येचा मुलीचा जन्म झाला, लक्ष्मी घरात आली आपण असं म्हणतो. म्हणूनच लक्ष्मीचा मान हा स्त्रीला आहे. तर आपल्या घरातमध्ये प्रथम लक्ष्मी ही आपली कोण आहे तर आपली आई आणि आजी आहे. आई आणि आजी ही आपल्या घरातील लक्ष्मी असते आणि वडील आणि आजोबा हे नारायण असतात. परंतु आजी आजोबा हे प्रथम असतात, त्याच्यानंतर ते हयात आहे तोपर्यंत त्यांची ती जागा असते, त्याच्यानंतर मग पुढील वंशाची जागा घेत असतो. ज्या घरात नातवे आहेत त्यांना लक्ष्मी आजी आजोबा आहे तो पावे तो आजी लक्ष्मी आणि आजोबा विष्णू आहेत. त्यांचे माता पिता मुळीच नाही, कारण दोन लक्ष्मी दोन विष्णू कदापि असत नाही. आजोबा आजी जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत त्या घरातील प्रत्येकास आजी लक्ष्मी आजोबा विष्णू हे आहेत. ज्यांचे घरात मान सन्मान असतो तिथेच लक्ष्मी नारायण टिकत असतात, राहत असतात, वस्ती करत असतात.
कलु कलियुगात सबसे बडा रुपया असे आपण म्हणतो, म्हणजे सबसे बडी लक्ष्मी म्हणजेच आपले आईवडील यांचा झालेला अपमान, यांचे खाली पडलेले शब्द, यांचे दुःखित झालेले मन आणि यांच्या विरोधात कार्य करणे आपणास काही ना काही लगेचच हानी किंवा दुःख पोच होते, रोगराई होते किंवा काहींना कालांतराने अनुभव येतो. आई वडील जिवंत आहे तोपर्यंत अनेकांच्या घरात लक्ष्मीनारायणचा वास असतो आणि ते गेल्यावर मात्र उतरती कळा ऱ्हास झालेला आपल्याला सभोवताली समाजामध्ये दिसून येतो. ते नष्टतेचे भोग भोगणे तसेच आहे. आपण देवाला नैवेद्य दाखवतो, नंतरच आपण ग्रहण करीत असतो, परंतु हे तत्व आईवडिलांच्या बाबतीत आपण पाळतो का हे लक्षात घ्यायला हवे. पहिले आईवडिलांना घास द्यावा, नंतर आपण खावे. हॉटेलात जाणे, हॉटेलात अपरोक्ष खाणे, त्यांना न विचारता कारण कार्य करणे, जे आपण असे कार्य कराल ते सर्व कार्य नष्ट होत जाणारे असते. शब्द अनमोल असतात, शब्द ब्रह्मदेव असतात, शब्दानेच प्रार्थना, शब्दानेच आरती तयार होत असते आणि हे ह्याच शब्दांनी माता पित्यास दुःख झाले, त्यांचे शब्द खाली पडले तर मात्र भोग भोगण्यास तयार राहावे असेच या आपल्याला अनुभवास येते. भरलेल्या घरात आज वंश शिल्लक राहत नाही, दिवा प्रज्वलित करायला कोणी राहत नाही. याचे कारण, खरे कारण माता पिता आजी आजोबांना दुःख देण्याचाच प्रकार असतो. आई वडिलांमुळे आपणास ईश्वर लाभतात, ईश्वरामुळे आई वडील आपल्याला कधीच मिळणार नाही हे सत्य आहे. लक्ष्मीचे वरदान हवे असेल तर प्रथम माता पिता पूजन अनिवार्य आहे. न आणि पुढचं कार्य लक्षात घ्या, मंगळवारी कधीही कर्ज घेऊ नका. आपल्याला कर्ज फेडायचं असेल, हप्ता फेडायचा असेल तर मंगळवारी कर्ज फेडा. मंगळवारी नखे काढू नका. मंगळवारी सौभाग्यवतीने कुंकू, बांगड्या, मंगळसूत्र, मणी खरेदी करावे. मंगळवारी सुनबाईने सासूला, मुलींनी आईला स्नान घालावे, त्यांना पुरणपोळी घाल खाऊ घालावी. आईसोबत सासूसोबत सुबा सासूसोबत कुळदेवताला जावे. प आता पुढचं लक्षात घ्यावं, पुढचं अत्यंत महत्त्वाचं आहे, पहिले पण महत्त्वाचंच होतं. पगार जे आहे, जे नोकरवर्ग आहे, ज्यांना ज्या दिवशी पगार येतो मिळतो त्या दिवशी ती रक्कम मुळीच खर्च करू नका. त्याचा काही भाग देखील खर्च करू नका. ती सर्व रक्कम घरात आणणारा रात्रभर ठेवा. आईच्या जन्मवारीच्या दुसऱ्या दिवशी खर्चास सुरुवात करा हे लक्षात घ्या.
पगारदारांनो, नोकरदारांनो, आपल्याला जो पगार येईल तो आपल्या हाती पगार घ्या आणि तो सर्वच्या सर्व घरी आणा. तो रात्रभर घरात घरात ठेवा आणि आईच्या जन्मवारीच्या दुसऱ्या दिवसापासून त्याच खर्चास सुरुवात करू शकतात. इतरांनी ज्या दिवशी प्रथम पैसे येतील किंवा व्यापाराला प्रथम व्यवहार जो होईल त्यातील जी मोठी नोट असेल, जे मिळेल ते लगेच खर्च करू नका. आपल्या आईचे जन्मदिवसाच्या घरी आणा, घरी ठेवा आणि आपल्या आईच्या जन्मदिवसाच्या दुसरी ती नोट आपण खर्च करू शकतात. आपणा स्टॉक किंवा इतर काही विक्रीतून तो जो नफा मिळाला असेल तो तसाच्या तसा घर घरी आणा आणि तो आईच्या जन्मदिवसाच्या दुसऱ्या दिवशीच वाटल्यास खर्च करावा, त्याच्या अगोदर खर्च करू नये. आपल्या आईच्या जन्मदिवशी चांदीचा दिवा घरी ख घरी आणा, खरेदी करा आणि तोच दिवा देवाजवळ प्रज्वलित करा. इतरत्र कोणताही दिवा प्रज्वलित करू नका. आपले वडिलांच्या जन्मदिवशी ज्वेलरच्या दुकानातून शुद्ध चांदीचा दिवा खरेदी करा. तोच दिवा व्यवसायाच्या ठिकाणी, कार्यालयात, हापिसात, आपल्या हॉलमध्ये प्रज्वलित करा. दरवर्षी कुळदेवी कुळदेवतांच्या दर्शनाला माता पिता समवेत दर्शनाला जावे, कारण ह्या कुळदेवती कुळदेवता माता पिता जिवंत असेपर्यंत त्यांच्या कुळदेवी कुळदेवता आहे, त्यांच्या मुलांच्या मुळीच नाही. त्यांच्या निर्वाणानंतर त्या वंशाच्या होतात हे लक्षात घ्यावे. म्हणून अशा प्रकारचं आपण जर केलं तर आपल्या घरात नक्कीच लक्ष्मीचा वास राहील आणि लक्ष्मी टिकेल आणि आपण सुख जी संपन्न जीवन जगू शकाल आणि आनंद व्हाल. मोठी खरेदी होईल, वैभव वाढेल, संपन्नता वाढेल, लक्ष्मीचा वास घरात टिकेल, ना त्यासोबत नारायणाचाही वास घरात टिकेल. आपल्याला थोडंसं ह्याचप्रमाणे वागावं लागणार आहे आणि आपण आपण्यासाठी करतो, इतरांसाठी मुळीच नाही. म्हणून हे करणं आपल्याला सहज सोपं आहे, काही मोठं कठीण नाही आहे. म्हणूनच म्हणून आजचा वि विषय इथेच समापन करतो. समापन करण्यापूर्वी पु पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आपण आपले कार्य समापन करूया.